नमस्कार, मी Rahul Kulkarni. जेव्हा पिंपरी चिंचवडमधल्या दोन कोटी रुपये लाच घेणाऱ्या पी एस आयची बातमी आमचे सहकारी सूरज कसबेनी ब्रेक केली, त्यानंतर आम्ही तिला कंटिन्युअसली फॉलो केलं. सडनली मला सी बी आयकडनं फोन आला आणि ते विचारत होते की ह्याचे काय तपशील आहेत. तर म्हटलं मला काय माहिती, तुम्ही तर डिपार्टमेंट अंतर्गत त्या संदर्भातली माहिती घ्या. आणि मग त्या संदर्भात जेवढं पब्लिक डोमेनमध्ये होतं ना आमच्याकडं होतं ते सांगितलं आम्ही. आणि मला बरं वाटलं की ॲटलिस्ट कुणीतरी कॉग्निझन्स घेतो. अर्थात कॉग्निझन्स घ्यावी अशी स्थिती आहे. दोन कोटी रुपयाची लाच पिंपरी चिंचवडमधला एखादा पोलीस कर्मचारी घेतो आणि त्याच्याबद्दल एक दोन दिवसाच्या वार्तांकनानंतर सरकार जागा आहे की नाही असं वाटायला लागतं. त्याचबरोबर बघा, एम एम आर रिजनमधले तीन चार अधिकारी कुणी दोन कोटीची लाच घेताना, कुणी पन्नास लाखाची लाच घेताना, कुणी स्क्वेअर फीटवर लाच घेताना, कुणी असे अनेक प्रकरणं जेव्हा समोर येतात तेव्हा सामान्य माणसाच्या मनात काय मुद्दा येईल, अरे काय हे थांबणार आहे की नाही? अनेक लोक आमच्या व्हिडिओवरती कमेंट करतायत की याचा नेपाळ केला पाहिजे. माझ्या मते हे अत्यंत अयोग्य तुलना आहे. आपला देश हा स्वतःला स्वतःच दुरुस्त करण्याइतका सक्षम आहे. तुमचा कितीही राग यंत्रणेवरती असला तर शेवटी कागदाला कागद तुम्ही जुळवला की यंत्रणासुद्धा तुम्हाला योग्य ते न्याय देण्याचा प्रयत्न करते. अर्थात तो काळ फार मोठा आहे, कितीही काळ लागू शकतो. कारण मी आताच कोथरूडमधल्या एका व्यक्तीची कहाणी वाचली. त्या व्यक्तीनं त्याच्या घरासमोर असलेल्या दुर्गंधीला हटवण्यासाठी थोडा थोडकाने पंधरा वर्ष संघर्ष केला आणि त्यानंतर पुण्यातल्या त्या कोथरूडमधल्या गृहस्थाला न्याय मिळाला आणि एन टी पी जो काही नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल आहे, एन जी टी बी, त्यांनी न्याय दिला आणि ते हटवायला लागलं. पण आत्ता तुम्हाला सगळ्यात दिलासादायक बातमी मी सांगतो. मला खूप बरं वाटलं, ॲटलिस्ट हे असं सतत सतत व्हायला हवं असं वाटलं. महाराष्ट्रातली लाचखोरासंदर्भातली अलीकडच्या काळातली सगळ्यात मोठी कारवाई झाली आहे. लाचखोर वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे. बडतर्फ, माझ्या मते यांना फटके लावले पाहिजेत जर ते खरंच दोषी असतील तर. अर्थात हे काही तालिबानी राजवट नाही आहे आणि जसं गुन्हेगाराच्या तुम्ही धिंड काढताना तसे ह्या लाचखोरांच्या धिंड काढल्या पाहिजेत. ह्यांचा बी पी कसा वाढतो त्याचं सगळं शूटआउट. पण मी तुम्हाला आता एक चांगली बातमी सांगतो. I just wanted to stick on it. Wadala T T जे ट्रक टर्मिनस आहे, मी तिथे राहिलो सहा वर्ष. त्या पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत सरोदे आणि उपनिरीक्षक राहुल वाघमोडे यांना पोलीस सेवेतनं बडतर्फ करण्यात आलेलं आहे. Three cheers. September महिन्यात त्यांना लाच घेताना रंगेहात पकडलं होतं. चंद्रकांत सरोदे, गृहस्थाचं वय वर्ष बावन्न आहे. वडाळा ट्रक टर्मिनस पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत आहे. सप्टेंबर महिन्यात त्याला एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल त्यांना एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला. त्या प्रकरणात त्या व्यक्तीच्या मुलीवरही गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली आणि पुढील कारवाई टाळण्यासाठी पाच लाख रुपयाची लाच मागितली. किती बेशरम लोक आहेत ना, म्हणजे मला आश्चर्य वाटतं. आणि मी सगळी कहाणी थोडी समजून घेतली. बघा कहाणी कशी आहे.
छोटा टपरी चालक आहे तो, त्यानं हिंमतच गोळा केली, व्यापाऱ्यानं हिंमत गोळा केली आणि थेट एंट्री केली अँटी करप्शन ब्युरोकडं. मग अँटी करप्शननी काय केलं बा, त्यांनी काय केलं, मुंबईत भ्रष्टाचाराविरोधात कारवाई करण्यासाठी अकरा सप्टेंबरला व्यापाऱ्यानं एक तक्रार नोंदवली आणि ती तक्रार कशी इंटरेस्टिंग वा, अँटी करप्शन ब्युरोनं गुप्तपणे सरोदे आणि वाघमोडे यांची निगराणी सुरू केली. त्यांचे फोन कॉल्स टॅप केले कायदेशीर परवानगी घेऊन, का त्याची परवानगी लागते तुम्हाला. स्टेशनच्या आसपास साध्या कपड्यातले एजंट तैनात केले. Three cheers for anti corruption bureau. रेकॉर्डिंगमधनं हे सिद्ध झालं की सरोदे यांनी किमान तीन कॉल्स केले आणि धमकी दिली, पाच लाख रुपये दे नाहीतर तुझ्या मुलीला तुरुंगामध्ये टाकेल. आता ह्या मुलीचे पण डिटेल्स मी काढले. मुंबईतल्या एका नामांकित महाविद्यालयामध्ये ही मुलगी पदवीचं शिक्षण घेते आणि म्हणजे कळस काय तर पाच लाख रुपये देण्यासाठी त्या टपरी चालकाच्या विरोधात तर ठीक आहे गुन्हा दाखल, पण तुझ्या मुलीचं करिअर बर्बाद करेन अशा धमक्या दिल्या. पुढं काय झालं मग मग त्यांनी व्यापाऱ्याला पाच लाख रुपये मागितले. हे सगळं रेकॉर्डिंगमधनं आलं. मग अँटी करप्शन ब्युरोनं ट्रॅपचा प्लॅन केला. छान आहे. पंधरा सप्टेंबरला अँटी करप्शन ब्युरोने एक क्लासिकल ट्रॅपचा प्लॅन केला. व्यापाऱ्याला पाच लाख रुपये दिले. जसं आता इथं पिंपरी चिंचवडमध्ये हा जो पी एस आय पकडला चिंतामणी, त्याला पंचेचाळीस लाख रुपये दिले होते खेळण्यातले, तसेच काहीतरी केलं असणार आहे. पाच लाख रुपये दिले. हे नोट मॅजिकवाले होते, बघा मी ते वाचतच होतो. मॅजिकवाले म्हणजे खेळण्यातले. त्यावर अदृश्य अशी पावडर लावली जी हातांना चिकटते आणि यू व्ही लायटरमध्ये ते चमकते. अँटी करप्शन ब्युरोचे दोन इन्स्पेक्टर्स त्या टपरी चालकासोबत दिले. दुपारी दोन वाजता रेल्वे स्टेशनच्या एका रिकाम्या खोलीत सरोदे आणि वाघमोडे आले. सरोदेनं पैसे घेतले, मोजले आणि वाघमोडेला त्याचा हिस्सा दिला. काय म्हणजे बघा तुम्ही, सरोदेनं ही डील केली की ही डील झाली असं अँटी करप्शन ब्युरोला कळवलं. दरवाजा तोडला अँटी करप्शन ब्युरोनी, दोघांना रंगेहात पकडलं. तात्काळ त्यांना सांगितलं की हात धुवा. त्यांनी हात धु धुतला, लगेच पळत जाऊन त्यांना कळलं ते हात धुतला, पण यू व्ही लाईटच्या पावडरमध्ये ते पैसे चमकले. व्हॅलिड आहे. पैसे जप्त केले, मोबाईल फोन जप्त केला आणि पोलीस स्टेशन्सवरती छापा टाकला. सरोदे याच्या लॉकरमधून दोन लाख रुपयाच्या जुना नोटांचं बंडल सापडलं, जे मागील प्रकरणांच्या लाचेत संशयात तपासाला आलं होतं. सोळा सप्टेंबरला दोघांना अटक केली. प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्टच्या कलम सात लाच घेणं आणि प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ॲक्ट तेरा भ्रष्टाचार अंतर्गत गुन्हा दाखल झाला. ए सी बीनं वीस सप्टेंबरपर्यंत चार्जशीट दाखल केली, ज्यात त्या व्यापाऱ्याचं काय जे म्हणणं होतं ते जवाब वगैरे, कॉल रेकॉर्डिंग्स आणि व्हिडिओ पुरावा समाविष्ट होता. मुंबई पोलिसांच्या अंतर्गत विभागानं, ज्याला सी आय डी आपण म्हणतो, त्यांनी समांतर चौकशी सुरू केली. सरोदे यांच्या याच्यावर यापूर्वीसुद्धा दोन तक्रारी होत्या, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये, पण सिद्ध झाल्या नव्हत्या. वाघमोडे तसा नौखा आहे, पण सरोदेंकडं आपण त्याचं शिष्यत्व घेतल्याचं वाघमोडेनं सिद्ध केलं न्यायाचा शेवटचा अध्याय लिहिला गेलाय काल तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र गृह विभागानं दोघांना बडतर्फ केलं. ही शिक्षा अँटी करप्शन ब्युरोच्या अहवालानंतर आणि न्यायालयाच्या सुनावणीनंतर आली. आता काय काय होणार आहे? एक तर तो सेवेतनं बडतर्फ झाला, सरोदेला पेन्शन मिळणार नाही, वाघमोडीची बढती आणि ब बदली थांबवली गेलेली आहे. न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळला आहे, कारण हे सार्वजनिक हितासाठी आवश्यक आहे असं न्यायालयाचं मत आहे. आता व्यापाऱ्याच्या मुलीला काही धोका नाही. त्यांच्या कुटुंबियांनी अँटी करप्शन ब्युरोला धन्यवाद दिलेले आहेत. ही घटना मुंबईत पोलिसांनीच, अँटी करप्शन ब्युरो शेवटी काय पोलीस दलातलेच लोक तिकडे जातात, त्यांनी ज्या पद्धतीनं धडाडीनं ही कारवाई केली त्याबद्दल त्यांचे आभार. आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं पुन्हा मला तेच म्हणणं आहे की त्यांनी त्यांचा जो आधीचा कणखरपणा आहे तो दाखवायला पाहिजे. असे जे लाचखोर आहेत त्यांच्यावरती विभागीय चौकशी बारा भानगड्या होत राहतील, त्याच्या आधी ह्या लोकांना बडतर्फ करून, म्हणजे हे काय आहे, सहा महिन्यासाठी इकडे तिकडे जातात निलंबित होऊन आणि पुन्हा सेवेत येतात, ते राहिलेली सहा महिन्याची पगारसुद्धा घेतात, वर्ष वर्षभर लोक. हे मला तर काही काही भाद्दर असे भेटले आणि त्यांना त्याच्याबद्दल काही खंत खेद नाही. अँटी करप्शन ब्युरोची कारवाई झाली, ते निलंबित झाले, साईड पोस्टिंग मिळाली, कारण तुम्हाला साईड पोस्टिंग अर्धी पगार तर चालूच ठेवावी लागते, कारण कायद्याच्या दृष्टीने तुम्ही गुन्हेगार सिद्ध झालेले नाही आहेत. मग काय त्यांच्या विभागीय कार्यालयाकडे गेली, बाबा ह्याच्या खात्याअंतर्गत परवानगी द्या, कारण परवानगी घ्यायला लागते शासकीय कर्मचारी. ती परवानगी तीन तीन चार चार वर्ष मिळाली नाही. आणि तुम्हाला मी धक्कादायक सांगतो, परवानगी मिळाली नाही म्हणून चार्जशीटच दाखल केलेली नाही, असे कित्येक प्रकरण आहेत, कित्येक, मला श शंभर वगैरे नाही, कित्येक. परिणाम काय झाला, हे लोक पुन्हा खात्यामध्ये आले. मला ते एक यादव नावाच्या एका उपजिल्हाधिकाऱ्याचा किस्सा आठवतो. त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलं आणि अजित पवारांच्या नावाने ते पैसे गोळा करत होते. मी अजित पवारांच्या पी एला फोन करून सांगितलं, हा गृहस्थ तुमच्या नावाने पैसे घेतोय. नंतर त्यांनीच मला यादवांची हिस्ट्री सांगितली. हे गृहस्थ पुण्यामध्ये होते, अँटी करप्शन ब्युरोची धाड पडली, त्यांनी टॉयलेटमध्ये नोटा कोंबल्या आणि त्याच्यावरती पाणी फेकलं आणि हाईट त्या टॉयलेटच्या काचातनं बाहेर पैसे फेकले आणि त्याची चर्चा झाली होती की पुण्यात पैशांचा पाऊस म्हणून. तेव्हा नव्हतो मी अर्थात पुण्यात, पण ही साधारणतः सहा सात वर्षापूर्वीची घटना आहे. मी त्या यादव महाशयांचे सगळे कारनामे हे महाराष्ट्राला सांगितले. काय झालं, आजही ते यादव महाशय आर डी सी म्हणून एका जिल्ह्यात जिल्हाधिकारी कक्षात बसतात आणि ते लँड ॲक्विजिशनचं काम करतात. काय होणार आहे अशामुळं? त्यामुळं ह्या बडतर्फीच्या ह्या कारवाईचं स्वागत आहे. अशा पद्धतीची कारवाई झाली ह्याबद्दल महाराष्ट्रानं समाधान व्यक्त केलं पाहिजे. आणि पुन्हा तेच मला मला गृहमंत्र्यांना सांगायचं आहे की एकतर समांतर पातळीवरची तातडीची चौकशीची व्यवस्था असायला पाहिजे. सामान्य लोक वैतागलेत अक्षरशः, त्यांना ज्या पद्धतीनं शासकीय कार्यालयामध्ये त्यांचा वावर अत्यंत दिवसेंदिवस कठीण होत चालला आहे ते पाहता या लाचखोरांना जितक्या तातडीनं शिक्षेपर्यंत आणून असं बडतर्फ वगैरे करणं शक्य आहे तेवढं करायला पाहिजे. आता मला ही चांगली घटना वाटली म्हणून मी तुमच्यासमोर मांडली. आणखीन काही तुमच्या माहितीतल्या अशा घटना असतील तर ते जरूर सांगा. महत्त्वाचं म्हणजे तुमचं ह्या व्हिडिओबद्दलचं काय मत आहे ते सांगत असताना हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत जाईल हे पहा, कारण ह्याच्यातनं जो दिलासा मिळतो तो एवढाच आत्मविश्वास आहे. काही जरी झालं तरी कागदाला कागद लावत राहा, तुम्हाला न्याय मिळेल. थांबूया.